वाडा तालुक्यातील तोरणे हद्दीतील शिवकृपा कंपनीचे प्रदूषण थांबवण्यासाठी भूमिपुत्र विकास फाउंडेशनचे प्रशासनाला निवेदन. वाडा तालुक्यातील तोरणे हद्दीतील शिवकृपा स्टील अँड अलॉईज या लोखंड उत्पादक कंपनीकडून केल्या जाणाऱ्या ध्वनी वायू प्रदूषणामुळे येथील ग्रामस्थ हैराण झाले असून कंपनी कंपाऊंडला लागूनच असलेल्या जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते पाचवीच्या मुलांचे आरोग्य या कंपनी प्रदूषणामुळे धोक्यात आलेले आहे. दरम्यान जोपर्यंत कंपनीचे प्रदूषण थांबत नाही तोपर्यंत कंपनीला लागूनच असलेल्या जिल्हा परिषद शाळेचे वर्ग सुरू करण्यात येऊ नये असा पत्रव्यवहार भूमिपुत्र विकास फाउंडेशनच्या माध्यमातून प्रशासनाला करण्यात आलेला आहे. या कंपनी प्रदूषणासंदर्भात प्रदूषण महामंडळाने देखील कंपनी व्यवस्थापनात योग्य ती उपाययोजना करण्याबाबत कळून देखील कंपनी व्यवस्थापनाने आजपर्यंत कोणतीही उपाययोजना केली नसल्याचे दिसत आहे. या प्रदूषणामुळे जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांचे तसेच लगत परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्या कारणाने याची दखल घेऊन भूमिपुत्र विकास फाउंडेशनच्या माध्यमातून वाडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, वाडा तहसीलदार, उपविभागीय अधिकारी वाडा, जिल्हाधिकारी कार्यालय Palghar, जिल्हा परिषद Palghar यांना पत्रव्यवहार करण्यात आला असून कंपनीचे प्रदूषण थांबवण्यासाठी विनंती केली आहे. दरम्यान जिल्हा परिषद शाळा तोरणे ही प्रदूषण मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषद सदस्या भक्ती वलटे या देखील Palghar जिल्हाधिकारी यांची भेट घेणार असल्याचे समजते.
येत्या 10 दिवसामध्ये आपण ज्या प्रसारमाध्यमातून ज्या बातम्या बघते त्या अनुषंगाने गेल्या एक वर्षापासून मी ह्या विषयाचा खूप पाठपुरावा घेतलेला आहे. एक जून 2024मध्ये शिक्षण समितीच्या मीटिंगमध्ये ह्या शिवकृपा कंपनीच्या संदर्भात मी हा विषय घेतलेला होता की ह्या प्रदूषण या कंपनीमुळे शेजारी असलेली जी जिल्हा परिषद तोरणा शाळा आहे ती त्या कंपनी मालकाच्या नावावर झालेली असली पण ती 4 गुंठे हे एकूण गुंठे जागा ही 1989 मध्ये ह्या जिल्हा परिषदच्या नावावर आणि त्याचं दानपत्र सुद्धा आहे नावावर असल्यामुळे. पण हा विषय ज्यावेळेस पुढे आला त्याच्यानंतर मी 2024 मध्ये डिसेंबर 24 मध्ये आणि त्याच्यानंतर 31 डिसेंबर 2024 मध्ये स्थायी समिती आणि सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेतला आणि ह्या सभेचा ह्या विषयाचं गांभीर्य सीओ साहेबांना घेऊन सीओ साहेबांनी घेऊन शिक्षणाधिकारी मॅडमशी विचारविनिमय करून तो आपण विषय जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्याच्यानंतर तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि येत्या 2 दिवसामध्ये आपण जिल्हाधिकारी मॅडमशी नवनियुक्त जिल्हाधिकारी मॅडमशी हा विषय जे आपण पाठपुरावा केलेला आहे ते विषय सर्व त्यांच्यापर्यंत सादर करू आणि माझ्या जिल्हा परिषदच्या तोरणा शाळेची विद्यार्थ्यांना ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण ह्याच्यापासून मुक्त होऊन मनमोकळेपणाने विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल अशा वातावरणामध्ये आम्ही त्यासाठी मॅडमकडे सर्व कागदपत्र सादर करणार आहोत आणि त्याविषयी मागणी करणार आहोत.
मला सांगा, तुम्ही आतापर्यंत गावाला अनेक तक्रारी केलेल्या आहेत. या कंपनी संदर्भात तुम्ही कशा प्रकारची कंपनीला तुम्हाला त्रास जाणवतो या कंपनीचा?
बघा सर, 1 ते 5 वर्ग असलेली झेडपी स्कूल आहे तोरण्याला. त्याच्यामध्ये सर्व 100% आदिवासी मुलं शिक्षण घेतात आणि ही कंपनी आणि शाळा, शाळेत कंपनी किंवा कंपनी शाळा हे काही समजत नाही. त्या मुलांना रोज गुदमरल्यासारखं होतं. असं असताना ती मुलं तिथं शिक्षण घेत असतात. आता ती काय शिकत असतील हे आपल्याला पालकांना आणि गावकऱ्यांनाच माहिती आहे. त्यांचं कितपत तिथं लक्ष लागत असेल, परंतु याबाबत कुठेही काही दखल कोण घेत नाही. आणि गाववाल्यांनी जी गावाची मेजॉरिटी आहे ती छोटी असल्याकारणाने बाहेरून त्यांच्यावर दबाव येतो आणि बोलू देत नाहीत. त्यानंतर कंपनीवाल्याचं जे हे चाललं आहे प्रदूषण, ते चिमणी नावापुरती चिमणी आहे. या चिमणीमधून कधी धूर नाही निघत आणि तो म्हणतो, शासनाला दाखवून देतो की आमचा धूर जो आहे तो चिमणीमधून निघतो, मात्र प्रत्यक्षात चिमणीमधून धूर आतापर्यंत निघतच नाही. आणि MPCBचं पण जे काय अहवाल जात असेल ते खोटा अहवाल दिला जातो, खरा मात्र दिला जात नाही. त्यामुळं अनेक लोकांना आम्हाला श्वसनाचा आजार झालेला आहे. आमच्या इथे 3 ते 4 पेशंट झालेले आहेत, ते दम्याने आज ग्रस्त आहेत. त्यांचा ट्रीटमेंट जी आहे ती बोईसरसारख्या हॉस्पिटलमध्ये दिली जाते, परंतु जी माणसं सक्षम आहे ती ट्रीटमेंट घेतील, परंतु गरीब माणसं, आदिवासी माणसं माझी कशी जगणार आणि त्यांचं पुढं भविष्याचं काय होणार? मेन प्रश्न आहे तो आदिवासी माणसाचा प्रश्न आहे की त्यांचा 300 रुपये दिवसाला कमवणारे कधीतरी मजुरी मिळते, ती काय महिनाभर मिळत नाही. आणि त्या लोकांनी मग ह्या कंपनीमुळं हे सहन कसं करायचं आणि त्याच्यामुळं हवा, पाणी, विद्युत याच्यावर सगळ्यावर परिणाम झाले. जमीन सगळी खराब झालेली आमचे आणि अल्पभूधारक सगळे लोक आहेत. परंतु याच्याबाबत शासनाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. आतापर्यंत आम्ही भरपूर तक्रारी केल्यात, भरपूर निवेदनं दिलेत, परंतु त्याचं काय आजपर्यंत काही निवारण झालेलं नाही. तरी शासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे की याच्याबाबत ठोस अशी कार्यवाही करावी आणि कंपनी मालकाला जे शासनाच्या नियमाप्रमाणे ती कंपनी चालली पाहिजे त्या नियमाप्रमाणे चालवायला हवी. आमचं बाकी दुसरं काही म्हणणं नाही.
सर, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक कंपनी आहे, शिवकृपा म्हणून कंपनी आहे, तिथं प्रचंड धूर निघतो. त्या संदर्भात तुम्ही आज वाडा पंचायत समितीला आलेले निवेदन दिलेले आहे, एकूण काय तुमची तक्रार आहे?
आमचे फार वर्षापासून तक्रार आहे. हे कंपनी चालू आहे, याच्यामध्ये फार प्रदूषण होतं. त्या शिवकृपा कंपनीच्या शेजारी मराठी शाळा आहे, गाव आहे, लागून नाळा आहे. असे असताना ही शिवकृपा कंपनी कुठल्या प्रकारचे नियम न पाळता आपलं उत्पादन सुरू करतो, परंतु कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत दखल घेत नाही. अशाच प्रकारचा 18/3 रोजी 25 रोजी ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेला मी हजर होतो. असे असताना सुद्धा ग्रामपंचायतनी खोटे चार्ट ठरवलेले आणि कंपनी मालकाला बाजूने लिहिले, त्याचा आम्ही निषेध करतो. अशाच प्रकारचे ठराव होऊन आमच्या ग्रामपंचायती लोकांना फसवणूक आणि अपमान ही गोष्ट वागत, त्यावर आम्ही आज BDO साहेबांकडं निवेदन दिलेलं आहे. सदर सरपंच आणि ग्रामसेविका यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा आणि ग्रामपंचायती लोकांना न्याय मिळवून द्यावा, अशी त्यांना मी विनंती केलेली आहे.